एवढ्या चांगल्या मोठ्या शोला चाललोय आपण. डॉक्टर निलेश साबळे हसताय ना हसायला पाहिजे या शो साठी चाललोय. तर मित्रांनो, अं, प्रगतीच्या मामीच्या घरी आम्ही थांबलेलो आहे मुंबईमध्ये चेंबूर. तर आता इथून पुढचं काय अपडेट देतोच, पण मुंबईमध्ये रूम केवढीशी असते आणि भाडं किती. आता हे तुम्ही मागं रूम बघताय, याला सात हजार भाडं आहे. तुम्हाला रूम दाखवतो. तसंच तर मुंबईमध्ये राहणं इतकं सोपं नाहीये, तर अवघड आहे मला. मी तर झोपलोच नाही रातभर. माझे डोळे बघा फुगतात. एक तर नाही झोपलो तरी माझे डोळे फुगतात आणि रात्री झोपच झाली नाही, नुसत्या गरम वाफा. काय आता गावाकडे गेल्यावर झोप होणार आहे, तोवर तर काही झोप होत नाहीये. तर आता बघू रूम बघा, सात हजाराची रूम केवढीशी आहे. तर बघा हे देवघर आहे आणि ही झाली एवढीच रूम, संपला विषय.
शिवाजी महाराज
<laughs> हा, तर ही झाली एवढी रूम, एवढ्याच रूमला सात हजार भाडं.
शिवाजी महाराज दाखवा की बाबा इकडे.
कसं व्हायचं एवढं तर गावाकडं. <laughs> तर ओके मित्रांनो, तर मित्रांनो शोला जाण्यापूर्वी अं, एका आपण दुकानाला चाललेलो आहे. बायको म्हणते की एवढ्या चांगल्या मोठ्या शोला चाललोय आपण, डॉक्टर निलेश साबळे हसताय ना हसायला पाहिजे या शो साठी चाललोय, मग साडी हलकी का घ्यायची, भारी साडी पाहिजे म्हणजे भारी. आता किती भारी काय त्या दुकानात आहे हिला काय माहिती. ती दुकान तिथून टेंभुर्णीतनं निघल्यापासून मग ती त्याच दुकानातनं साडी घ्यायची आहे. तर आता त्या दुकानात जाऊ आणि मग बघू की बाबा नेमकं काय विषय आहे. मला म्हणते साडी तिथूनच घेतली तर घ्यायची, एवढा मोठा भारी शो आहे म्हणल्यावर. तर आता ड्रेसवरच आहे, आता आम्ही चाललोय दुकानाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिले साडी, नंतर शो बघायला मिळेल तुम्हाला, शो मधले सेलिब्रिटीज, परत म्हणलं तर आम्ही फोटो काढलेत आणि ते शो कसा आहे, सेटअप कसा आहे, ते सगळं बघायला मिळेल. तर मित्रांनो चला मग आता साड्याच्या दुकानात. आता लय अवघड झालं, इथून तिथून टेंभुर्णीत साडी घेतली नाही आणि आता म्हणली मुंबईमध्ये साडी घ्यायची. तर ते दुकान कुठलं आहे काय, ही ज्या मैत्रिणीनं सांगितले ते दुकान लय हाय पाय आणि लय भारी भारी साड्या मिळते त्या ह्यांच्या मम्मीच्या घरी आहे.
चला आता यांच्या मम्मीच्या घरी. हं.
बरं चला नंतर निघूया. ओ येऊ का मामी? <laughs> मामी गाऊनवर आहे त्यामुळे अहो, आमची माझी बायको ना गाऊनवरच असते कंटिन्यू, तुम्ही नुसतं एका व्हिडिओला हे करायला लागले. तर मित्रांनो ह्या इथं आम्ही आलो, हे रस्ता बघा कसा आहे. तर ह्या बघा एकच माणूस जाऊ शकतोय एवढा रस्ता आहे. पहिल्यांदा मी अशा ग- ह्याच्यामध्ये आलोय. चल ना पाडशील मला, एक तर एकच माणूस चालू शकतो इथं. हे मामींच्या आईचं घर आहे बघा, जिना सगळा अंधारच दिसतोय दिवस असल्यासारखा.
पडायचे का बसाय.
हे बघा घर भुयारात घुसल्याने झालाय की. आलो आलो आलो. हे बघा बघू शकता हे लॉक आहे घराचा दरवाजाचा.
पायाला मुंग्या आल्याकडे माझ्या. मित्रांनो, ही बघा रस्ता. आपल्या गावाकडं एका गल्लीचा रस्ता केवढा असतो विचार करा. तेवढी ही तर रूम आहे आणि रस्ता केवढा आहे <laughs> बघू शकता. आता इथून आपण बाहेर निघतोय. आता बघा तिकडं परी आहे, यायला लागले. आता काय जर मोठी वस्तू आणायची म्हणली तर किती मोठा इश्यू आहे, किती मोठा प्रॉब्लेम आहे. आणि भांडणाचा तर विषयच नाही हो, भांडणं तर लय दबाके होत असतील इथं. आलो बघा बाहेर, हे आहे बोळ, इथून आतमध्ये रस्ता आहे. आली शिव आली बघा. बरं दुकान बघ कुठे आहे किराणा. तर मित्रांनो रात्री दोन चार वाजता आलो होतो, तीन वाजता. तर मग खायला काय नव्हतं तर खायला घेतलं लेकरांना कुरकुरे बिस्किट पुढं. पाया पडतो, देवीचं मंदिर भेटलं, पाया पडलो. मित्रांनो मागच्या गलीला आलो होतो मी, पुढच्या गलीला जायचंय मला. मित्रांनो रस्ता चुकलो मी, एक मिनिट. मित्रांनो बघू शकता हे रस्ता बघा किती अवघड आहे मुंबईची जिंदगी. आणि म्हणे की जीवाची मुंबई, हे बघा रस्ता. अरे काय जीवाची मुंबई न काय. मित्रांनो इथं घरातली हवा बाहेर काढण्यासाठी असे पंखे लावलेत बघा, घरातली गरम हवा बाहेर काढण्यासाठी. किती अवघड आहे बघा, दाखवतो बघा, होल आहेत अशी. तर प्रगतीची फॅमिली आहे बघा, प्रगतीच्या मामीचा भावाची बायको इकडं मा हे आणि हे बघा. तर आता चाललोय आम्ही, चला येऊ का? चला
मी बी बाय करते तुम्हाला.
चल तू चल, आम्हाला काय भीक मागायला होती का काय? तर जो व्हिडिओ दाखवला घरांचा रोमांचा, तर कुणाकुणाची इच्छा आहे मुंबईला यायला, राहायला वेला. व्हिडिओ बघून बरेचसे लोक म्हणतात मुंबईला काय यायचं नको, गाव बरं आपलं, गाड्या आपलं गाव बरं. तर चला मित्रांनो आता आपण चाललेलो आहे साडी बघायला, शो साठी जायचंय ना, तर आता साडी घ्यायची बायकोला.